बघा, मंत्रिपदाचा कुठे विषय आला?
चुकल्यामुळे काही नाराज वाटतं का?
मंत्रिपदासाठी संयम नाही हे तुम्ही नीटपणे समजून घ्या. मी मंत्री झालो म्हणून आमचे काही पोरं जरा बारीक तोंड करून बसले होते, त्यांना वाटतंय ना, अरे बाबा हा एवढा डॅशिंग माणूस आहे आणि टीव्हीला सारखं तुम्ही देतच होता ना, तर तुम्ही कोणाला विचारू देता ना, तुम्हाला विचारलं पाहिजे. सारखं टीव्हीला येत होतं, मग कसं काय झालं, मग कसं काय झालं, काय झालं, मग ते मार्केटवाडीमुळे झालं का, अमुक झालं का, तर मग असं पोरांना वाटतंय. आणि म्हणून त्यांना म्हटलं की तुम्ही आता संयमात राहा, आपला नेता मुख्यमंत्री झालाय, आता आपण देण्याच्या भूमिकेत आहो ना. मी मंत्री नसलो म्हणून काय झालं, नेता मुख्यमंत्री आहे ना, कुठलं पण काम सांगा ना, थटत नाही ना. आणि माझे अनेक सहकारी राज्याच्या मंत्रिमंडळात आहेत ना, अनेक मंत्री महोदय आहेत. त्यामुळं संयमात आपण राहू. जिथं कुठं बाळूमामा व्हायचं आता झालोय आपण, बापू बिरू व्हायच्या वेळेस मी सांगेन आता घेर बदला म्हणून, त्याला काय तुम्ही आहेच की परत सांगायला, काय अडचण आहे त्याला.
Okay okay.
भाषणात तुम्ही एक उल्लेख केला.
माझं नातं पूर्णपणे वेगळं आहे, त्यांनी मला संयमी राहायच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं आता मी बा बाळूमामाच्या मोडमध्ये गेलोय. आता माझा मोड हा बापू बिरू वाटेगावकरांचा नाही, माझा मोड आता चेंज झालाय, आता घेर बदललेला आहे. आता बाळूमामाच्या मोडमध्ये आम्ही आहोत आणि सगळ्यांना मी सांगितलं संयम राखा आणि आपलाच नेता राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे, whole power is our power. त्यामुळे देवाभाऊ मुख्यमंत्री काय, मी म्हणून म्हटलं की अरे देवाभाऊ मुख्यमंत्री नाही, डवऱ्याचा पोरगा मुख्यमंत्री झाल्यासारखं फिलिंग आहे आम्हाला. कुंभाराचा पोरगा, सोनाराचा पोरगा, सुताराचा पोरगा राज्याचा मुख्यमंत्री झालाय, शेतकऱ्याचा पोरगा राज्याचा मुख्यमंत्री झालाय. अरे त्या पालात राहणाऱ्या माझ्या हेळव्याचा पोरगा मुख्यमंत्री झाल्याचं फील आहे. आणि हे मी नुसतं स्टेटमेंट नाही करत, तुम्हाला त्याची प्रचिती येईल. या सगळ्या पोरांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याची शक्ती या नेतृत्वामध्ये आहे. आणि मी तिथं पोस्टमनची भूमिका घेतोयच ना, कुणाच काय असतो मी तिथं घेऊन जाऊन करून आणणार. त्यामुळं देवाभाऊ हा एकटा मुख्यमंत्री नाही, Maharashtra तल्या गावगाड्यातला अठरा पगड जातीतला बारा बलुतेदाराचा भटक्या विमुक्ताचा पोरगा Maharashtra च्या मुख्यमंत्री पदावरती बसलाय असं गावगाड्यातल्या आता पोरांना वाटतं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.